वैभववाडी व्यापारी संघटनेचे तालुका अध्यक्ष तेजस मनोहर आंबेकर यांची कोकणसाद लाईव्हच्या स्मार्ट लीडर पुरस्कारासाठी निवड झाली. कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणेंच्या हस्ते हा पुरस्कार देऊन शनिवारी कणकवली येथे त्यांना सन्मानित करण्यात आलं. पाहूयात. कोकणचं महाचॅनल कोकणसाद लाईव्हचा अकरावा वर्धापन दिन शनिवारी कणकवली येथील भगवती मंगल कार्यालयात संपन्न झाला. या वर्धापन दिनानिमित्त समाजातील विविध क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तींचा पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी वैभववाडी तालुक्यातील तेजस आंबेकर यांची निवड करण्यात आली होती. आंबेकर गेली चोवीस वर्ष कापड व्यवसायात आहेत. या व्यवसायात प्रामाणिकपणे काम करून त्यांनी जनतेला सेवा दिली. याचबरोबर आम्ही वैभववाडीकर, रोटरी क्लब, दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ, व्यापारी मंडळ यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यात त्यांचा नेहमी पुढाकार असतो. तसंच वैभववाडी तालुका व्यापारी मंडळाच्या अध्यक्षपदाचा कारभार देखील ते नेटाने सांभाळत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन कोकणसाद लाईव्हने व्यवसाय क्षेत्रातील मानाचा स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं. सहकुटुंबांच्या साथीने त्यांनी हा पुरस्कार स्वीकारला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.